नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा. आज आपण अल्पभाषिक दर्जा प्राप्त असलेली गोंदिया जिल्ह्यातील संस्था, या संस्थेअंतर्गत येणाऱ्या उच्च प्राथमिक विभागाचे दोन पदे पाहणार आहोत. अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया द्वारा संचलित मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त ही संस्था आहे. त्या संस्थेअंतर्गत सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक ती तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे अनुदानित मराठी माध्यम विभागात रिक्त पदे भरणे आहे. पुढील जी दोन पदे आहेत ती पूर्णवेळ शिक्षण सेवक वर्ग आठ ते स वर्ग सहा ते आठ चे आहेत, ज्याला आपण उच्च प्राथमिक म्हणतो. अध्यापनाचे विषय हा पहिल्या पदाचा हिंदी आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए, त्या बी ए हिंदी या विषयामध्ये असलं पाहिजे. बी एड किंवा डी एड आणि सोबत टी ई टी किंवा सी टी ई टीचा दुसरा पेपर उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण. पदसंख्या ही एक आहे. प्रवर्ग अल्पसंख्याक दर्जा असल्यामुळे हा खुलाच असतो आणि रिक्त होण्याचे कारण हे पदोन्नतीमुळे, म्हणजेच जो शिक्षक त्या ठिकाणी होता त्याचं प्रमोशन झालेलं आहे. वयोमर्यादा ही शासनाच्या नियमानुसार राहील. मानधन हे सोळा हजार रुपये, म्हणजेच पहिले तीन वर्ष तुम्हाला शिक्षण सेवकाचा कालावधी दरम्यान सोळा हजार दरमहा इतका पगार मिळेल. पद क्रमांक दोन, पूर्णवेळ शिक्षण सेवक वर्ग सहा ते आठ करिता. विषय हा इंग्रजी आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही B A Hindi, B Ed, D Ed, C T T किंवा टी ई टीचा सेकंड पेपर उत्तीर्ण असणं गरजेचं. एक पद आहे, खुला प्रवर्ग आहे. हे पण पद पदोन्नतीमुळेच रिक्त आहे. वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार, मानधन सोळा हजारच आहे. दोन्ही पदे हे सारखीच आहेत. टीप एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरावयात भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण विभाग, गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवी परीक्षेत पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे, म्हणजेच बी प्लसमध्ये येणं अनिवार्य आहे.
चार, वेतन मानधन व वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रविवारला प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचा दिनांक हा तीस अकरा दोन हजार पंचवीस आहे, रविवारी. अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजता सुरू होईल. म्हणजे त्या संस्थेत गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं अर्ज नोंदणी करायची आहे, ती दहा वाजता सुरू होणार आहे. तरी ही जाहिरात म्हणजेच हा व्हिडिओ गरजू होतकरू अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा तरी नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच फॉलो करा. अशाच नवनवीन जाहिराती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.